दीपस्तंभ सोन्याचे उजळती वाटा सारी, कर्तृत्वाच्या ज्योतीने भारत भू सजली भारी. निष्ठा धैर्य सेवेचा अमर दिवा पेटला, स्वप्नांना दे पंख नवे अन गंध नवा पसरला. दीपस्तंभ सोन्याचे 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 सोन्याचे.
दीपस्तंभ सोन्याचे या आपल्या मुलाखत मालिकेतील आजचे मानकरी आहेत जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टचे उपाध्यक्ष उन्मेष शरद वाघ. भारताच्या पायाभूत सुविधांच्या नव्या युगाला दिशा देणाऱ्या दूरदृष्टी संपन्न नेतृत्व लाभलेले श्री उन्मेष वाघ भारतीय महसूल सेवेतील 2000 बॅचचे अधिकारी आणि आज भारतातील सर्वात महत्त्वाच्या बंदर व्यवस्थापनाची जबाबदारी सक्षमपणे सांभाळणारे एक कर्तव्यदक्ष अधिकारी. मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं भक्कम शैक्षणिक अधिष्ठान, त्यावर व्यवसाय प्रशासनात मटेरियल्स आणि फायनान्स या दुहेरी पदव्युत्तर अभ्यासाची त्याला मिळालेली जोड ही त्यांची जमेची बाजू. केंद्र सरकारच्या विविध महत्त्वाच्या मंत्रालयात 25 वर्षांचा व्यापक अनुभव, यामुळे निर्माण झाला एक प्रभावी, कृतिशील आणि परिणामकारक प्रशासकीय नेता म्हणजे उन्मेष शरद वाघ. मार्च 2020 मध्ये ते जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट अथॉरिटी, भारतातील प्रमुख कंटेनर पोर्ट येथे उपाध्यक्षपदी रुजू झाले. वाढवण पोर्ट प्रोजेक्ट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक आणि CEO म्हणून देखील त्यांनी नेतृत्व केलं आहे. याशिवाय ते इराणमधील चाबहार पोर्टचे संचालक या महत्वाच्या भूमिकेतही कार्यरत होते. त्यांच्या नेतृत्वाखाली JNPA मध्ये व्यापार सुलभता, कार्यक्षमता आणि डिजिटल परिवर्तनाला नवे आयाम मिळाले. एक्झिम व्यापारातील अंतिम ग्राहकांना थेट फायदा होईल असे अनेक बदल संपूर्ण बंदर परिसंस्थेत अंमलात आणले गेले आणि ह्या कार्याची सर्वोच्च झलक म्हणजे भारत सरकारचा 76,200 कोटी रुपयांचा वाढवण पोर्ट प्रोजेक्ट. हा भारताचा पुढील मेगादीप सी पोर्ट आणि भारतीय लॉजिस्टिक सेक्टरचा भविष्यातील गेम चेंजर, ज्याच्या विकासामागे उभे आहेत श्री उन्मेष शरद वाघ. वाघ सरांच्या या कार्यकर्तृत्वाला आमचा मानाचा मुजरा.
नमस्कार. दीपस्तंभ सोन्याचे ह्या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं मनपूर्वक स्वागत करते. आपल्याला कल्पना आहे की प्रशासन सेवेत कार्य करणाऱ्या आणि अत्यंत उत्तम कार्य करणाऱ्या, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांशी या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सातत्याने गप्पा मारत असते. आज सुद्धा असेच एक अत्यंत कर्तृत्ववान, गतिमान असे अधिकारी आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. कोण आहेत ते? JNPA अर्थात जवाहरलाल नेहरू पोर्ट ऑथॉरिटीचे उपाध्यक्ष, ज्यांनी अनेक पोर्ट्सच्या कामांमध्ये गती दिलेली आहे. त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्तृत्वानं जागतिक स्तरावर पोर्ट्सचं नाव अत्यंत उंच करून ठेवलेलं आहे. ते JNPAचे उपाध्यक्ष उन्मेष शरद वाघ आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. त्यांचा सगळा प्रवास, त्यांनी केलेलं कार्य, विविध क्षेत्रात IRS म्हणून त्यांचा असलेला अनुभव नक्की कसा आहे आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. मी आमंत्रित करते त्यांना. चला मारूया त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा. मी आमंत्रित करते आहे JNPAचे उपाध्यक्ष उन्मेष वाघ सरांना. सर नमस्कार. आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत. मी आत्ताच म्हणाले तसं की लॉजिस्टिक व्यवस्थापनातला एक अत्यंत महत्त्वाचा भाग आणि ते म्हणजे पोर्ट. पोर्टचं व्यवस्थापन आणि त्याची प्रगती याच्यामध्ये सरांनी आज जे कार्य करून ठेवलंय किंवा ते जे करतायत ते अत्यंत कौतुकास्पद आहे आणि वाखाणण्यासारखं आहे. कसा आहे त्यांचा सगळा प्रवास, कशी सुरुवात झाली त्यांच्या करिअरची, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. कारण आपल्याला कल्पना आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून या सगळ्या मान्यवरांचे विचार पुस्तकात वाचण्यापेक्षा प्रत्यक्ष ऐकून त्याच्यातनं समाजाला एक प्रेरणा मिळावी, आजच्या तरुणांना एक प्रेरणा मिळावी, हा उद्देश आहे. चला मारूया त्यांच्याशी गप्पा, जाणून घेऊया त्यांचा प्रवास. मुलाखतीला अगदी सुरुवात करताना मला पहिल्यांदा तुमचं बालपण, तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी याच्याबद्दल ऐकायला आवडेल.
माझे वडील डॉक्टर आहेत आणि त्यांनी मुख्यतः त्यांचं काम हे मेडिकल ऑफिसर म्हणूनच सेवा केली आणि सुरुवातीच्या काळामध्ये खेड्यांमध्येच मेडिकल ऑफिसर ते होते आणि त्यानंतरही रिटायरमेंटच्या वेळेस ते मेडिकल सुप्रिटेंडंट म्हणून कळवणसारख्या एका आदिवासी तालुक्यातूनच रिटायर्ड झाले.
हां.
त्यामुळे सुरुवातीचं बालपण हे खेड्यातच गेलं. आम्ही तिघं भावंड, आई गृहिणीच आणि इकडे तिकडे बदल्या होत असल्यामुळे आम्ही तिघं भावंड आईवडिलांनी आम्हाला वेगवेगळ्या शाळेंमध्ये मी भोसला मिलिटरी स्कूलमध्ये शिकलो आणि त्यानंतर मग इंजिनिअरिंगला कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आणि पुढे MBA Pune युनिव्हर्सिटीमध्ये केलं.
अच्छा. हं, हं.
सुरुवातीला MPSC through तहसीलदार म्हणून मी 2 वर्ष काम केलं. त्यानंतर रेल्वे प्रोटेक्शन फोर्समध्ये UPSC नंतर 1 वर्ष काम केलं आणि नंतर 2000ला IRS Indian revenue सर्व्हिसमध्ये मी जॉईन झालो.
अच्छा.
हा एक माझा थोडक्यात प्रवास सांगता येईल.
सर, म्हणजे ज्या काळात मुलांना खूप पॅम्पर केलं जातं किंवा त्यांचं खूप अगदी काळजीने संगोपन केलं जातं, त्यावेळेला तुमच्या आई-वडिलांनी तुम्हाला भोसला मिलिटरी स्कूलमध्ये पाठवून मला वाटतं अत्यंत योग्य निर्णय घेतला आणि त्यामुळे एक उत्तम प्रशासकीय अधिकारी देशाला, समाजाला मिळाला असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे पहिल्यांदा आपण त्यांचे खरं आभार मानायला हवेत. तुम्ही JNPAचे उपाध्यक्ष म्हणून जेव्हा सूत्र स्वीकारलीत, तेव्हा त्याच्यामध्ये कुठले बदल किंवा कुठल्या सुधारणा करण्याचं तुम्ही पहिल्यांदा ठरवलं आणि त्या केल्या?
हे जे लॉजिस्टिक क्षेत्र आहे त्याच्यामध्ये पोर्ट हा केंद्रबिंदू आहे.
हं.
1991 नंतर जे उदारीकरण आणि जागतिकीकरण आपण स्वीकारलं, त्यानंतर कोणताही व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला जगाशी कनेक्ट असणं गरजेचं आहे आणि जगाशी जर कनेक्ट असायचं असेल तर पोर्ट्स फार महत्त्वाचे आहेत.
हो. हो.
आणि जेव्हा हा व्यवसाय आपण करतो तर जी लॉजिस्टिक कॉस्ट आहे ती जितकी कमी तितकं आपल्या भारताचे जे प्रॉडक्ट्स आहेत ते परकीय बाजारामध्ये किफायतशीर दराने विकले जातील आणि त्यांना मोठी डिमांड येईल.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे आपले पोर्ट्स हे अतिशय कार्यक्षम आणि स्वस्त असले पाहिजे, जेणेकरून आपला माल अतिशय चांगल्या दरात बाहेर विकला जाईल.
हं, हं, हं. हं.
म्हणून दोन गोष्टींवर प्राधान्य देण्यात आलं. एक, ज्या काही प्रोसेस आहेत त्या सिम्प्लिफाय करून त्या डिजिटलाइज कशा होतील, त्याच्यामुळे तुमचा जो माल आहे, जे कंटेनर आहे, ते त्याची व्हिजिबिलिटी तुम्हाला कळते.
हं. हां.
आणि दुसरं, त्या सगळ्या प्रक्रिया जर अतिशय किफायतशीर असल्या तर पोर्टमध्ये जे आपले चार्जेस आहेत ते कमी होतात. ह्या दोन गोष्टीवर भर देऊन आम्ही काम केलं आणि त्याचे आम्हाला फळ आता दिसायला लागले.
हं, हं. म्हणजे तुम्ही आल्यानंतर ह्या गोष्टींना पहिले प्राधान्य देऊन ते लॉजिस्टिक मॅनेज करण्याचा खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला, असं म्हणायला हरकत नाही.
जी.
वाढवण पोर्ट हा जो प्रकल्प आहे, तो खूप महाकाय एक असा प्रकल्प आहे आणि मला असं वाटतं की त्याच्या संकल्पनेपासून उद्घाटनापर्यंतच्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुमचा सक्रिय सहभाग होता, तुमचं काम होतं त्याच्यामध्ये. तर तिथली आव्हानं कुठली होती आणि काय अनुभव होता तो?
2020ला फेब्रुवारीमध्ये भारताच्या कॅबिनेटने त्याला तत्वतः मान्यता दिली आणि मी फेब्रुवारी 20ला जॉईन केलं JNPA.
हां.
त्यानंतर ह्या प्रकल्पाचं डिझाईन पासून सगळे ॲप्रुव्हल्स, ज्याला विभिन्न स्टडीज करावे लागतात, भारताचे एक सगळ्या ज्या संस्था आहेत सायंटिफिक, त्या सगळ्या संस्थांनी वेगवेगळ्या विषयांवर स्टडीज केले आणि एक इन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट प्लॅन तयार केला, जेणेकरून डहाणूसारख्या इन्व्हायरमेंटल फ्रजाईल झोनमध्ये हा प्रकल्प यायला अडचण येणार नाही.
हं. हो. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्या सगळ्या क्लिअरन्सच्या प्रक्रिया, त्यानंतर त्याला जे खर्च येणार आहे 76,200 करोडचा, त्याला कॅबिनेटची मान्यता आणि त्यानंतर पंतप्रधानांच्या हस्ते त्या प्रकल्पाचं भूमिपूजन जे 2024 ऑगस्टला झालं आणि ऑक्टोबर 2025ला त्याचं प्रत्यक्षात काम सुरू होणं, हा सगळा मागच्या 5 वर्षाचा प्रवास हा माझ्यासमोर झाला.
हं. हो. हं, हं.
आणि अतिशय कमी लोकांमध्ये JNPAचीच टीम घेऊन, कोणत्याही नव्या माणसाला न घेता काही कन्सल्टंट्स हायर करून आम्ही हा सगळा प्रवास पूर्ण केला.
हं. हं, हं. हं, हं. कसा होता तो एक्सपिरियन्स? तुम्हाला काय शिकवून गेला?
याच्यामध्ये जो एक प्रश्न त्याचं उत्तर राहिलं की आव्हानं काय होती, तर याच्यामध्ये जे टेक्निकल आव्हानं आहेत ते तुम्हाला योग्य कन्सल्टंट किंवा योग्य तज्ज्ञ मिळाला तर ते आपल्याला पार करता येतात.
हं. हं.
पण मुख्य आव्हान होतं की स्थानिक लोकांचा ह्या प्रकल्पाला प्रचंड विरोध होता
ओ.
आणि तो विरोध दूर करणं, त्या लोकांना समजावणं आणि विरोध दूर करून त्यांच्या सहकार्याने पुढे जाणं हा सगळ्यात मोठा आव्हानात्मक असा प्रवास होता.
पुन्हा काम करणं.
आम्ही तो 2-3 गोष्टी करून दूर केला.
हं.
सर्वात महत्त्वाचं त्यांचे जे 3-4 महत्त्वाचे ऑब्जेक्शन्स होते
हं, हं.
ते आम्ही विचारात घेऊन ते पहिले दूर केले.
हं.
त्याच्यामुळे 99% लोकांचा विरोध मावळला. त्याच्यामध्ये आम्ही प्रकल्प समुद्रात ढकलला, त्याच्यामुळे विस्थापन शून्य झालं.
हां.
त्याच्यानंतर किनाऱ्यावर धूप शून्य झाली, कांदळवनाचा जे काही नाश होणार होता तो शून्य झाला.
हं. हं.
एक शंखोदर म्हणून लोकांची श्रद्धा असलेलं एक स्थान आहे, ते जाण्याची भीती होती, ती भीती दूर झाली.
हं, हं.
आणि कोकणातील लोकांना एक पेट्रोकेमिकल प्रकल्पाबद्दल एक थोडीशी अडी आहे, तर आम्ही तिथे क्रूड इम्पोर्टच करणार नाही, त्यासाठी आम्ही अप्लायच केलं नाही इन्व्हायरमेंटला.
हां. अच्छा. हां.
त्याच्यामुळे त्यांच्या मनातली ती अडी पण दूर झाली.
हं.
त्याच्यामुळे सगळ्या लोकांचा विरोध मावळला, तो एक महत्त्वाची गोष्ट होती. दुसरा, आता विरोध मावळणं आणि आम्हाला ते तटस्थ नको होते, त्यांचा सहकार्य हवं होता.
हं, हं.
तर आम्ही जवळजवळ 10,000 ते 15,000 लोकांना विभिन्न मार्गाने JNPAत आमंत्रित केलं.
हं.
त्यांना JNPAचा प्रवास आणि JNPAचा विकासाचा जो आराखडा समजून सांगितला.
अच्छा. हं, हं.
89 पासून आजपर्यंत तिथे काय विकास झाला, स्थानिकांना कसा फायदा झाला,
त्याच्यात त्यांनाच कसं सामावून घेता आलं.
सामावून घेतण्यात आलं आणि स्थानिकांना त्यांना आम्ही भेटवलं आणि त्याच्यामध्ये स्थानिकांनी त्यांना समजवलं की हा प्रकल्प तुमच्यासाठी चांगला आहे.
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे त्यांचं सहकार्य मिळायला लागलं. आणि तिसरी गोष्ट की जो विकास होणार आहे त्याची फळं सर्वप्रथम त्यांना मिळावीत, त्या विकासावर स्थानिकांचा पहिला अधिकार असावा, यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात स्किलिंग सुरू केलं.
हं. हं.
कारण या प्रकल्पामुळे 1 करोड जॉब निर्माण होणार आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट.
हं. हं, हं.
त्याचा पहिला अधिकार आपण त्यांना देऊन फक्त भागणार नाही, सांगून नाही भागणार.
अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे की स्थानिकांना सामावून घेऊन त्यांच्याकडनं काम करून घेताना त्यांना त्याच्यात इन्व्हॉल्व करून घेणं फार महत्त्वाच्या विषयावर बोलतात सर आपण. ही मुलाखत अशीच सुरू राहणार आहे, पण घेतोय आम्ही एक छोटासा ब्रेक. मंडळी कुठेही जाऊ नका, बघत रहा दीपस्तंभ सोन्याचे.
दीपस्तंभ सोन्याचे.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. मी गप्पा मारते आहे JNPAचे उपाध्यक्ष उन्मेष वाघ यांच्याशी. सर, तुम्ही आता सांगत होतात की त्यांचे प्रश्न जे काही होते किंवा जी अढी होती किंवा जो काही राग होता तो सगळा बाजूला करून तुम्ही या प्रकल्पाला चालना दिली. एक अत्यंत महत्त्वाचं काम तुम्ही आणखीन केलं की चाबहार पोर्टच्या संकल्पनेमध्ये तुम्ही तिथे संचालक म्हणून पण कार्य केलेलं आहे आणि तुम्ही तिथे तुमचा त्या पोर्टचा पण तुमचा एक्सपिरियन्स चाबहारचा हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर तो अनुभव लक्षात घेता आंतरराष्ट्रीय स्तरावरची गुंतागुंत आणि संधी याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
जेव्हा कोणत्याही दोन व्यक्तींचे संबंध असो किंवा दोन देशांचे संबंध असो, बऱ्याचशा त्याच्यामध्ये गुंतागुंत असते. तुमच्या प्रश्नातच तुम्ही ते सांगितलं. इराण आणि आपला हा चाबहार पोर्ट संदर्भाचा जो करार आहे तो 2002 सालीचा आहे. परंतु काही ना काही कारणामुळे त्याला थोडीशी गती मिळायची आणि मग परत तो प्रश्न तसाच थांबायचा.
थांबायचं.
जेव्हा 2021ला सर्वप्रथम मला त्याची जबाबदारी देण्यात आली तेव्हा आम्ही इराणला गेलो. जस्ट आपला कोविड संपला होता आणि इंटरनॅशनल ट्रॅव्हल सुरू झाले होते. आम्ही चाबहारला प्रत्यक्षात गेलो. तिथल्या त्यांचं PMO म्हणतात, पोर्ट अँड मॅरिटाईम ऑर्गनायझेशन, जी त्यांची अपेक्स बॉडी आहे, जी त्यांचे पोर्ट्स बघतं, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला आणि तिथेसुद्धा त्यांच्या मनात काही अडी होत्या. त्यांना असं वाटत होतं की 2002 पासून भारत याच्यामध्ये काही प्रोग्रेस करत नाहीये, तर भारताला हा प्रोजेक्ट करायचा का नाही?
हं.
तेव्हा आम्ही त्यांना आश्वासनं दिले आणि टाईमलाईन्स दिल्या की एवढ्या दिवसामध्ये आम्ही एवढे इन्स्ट्रुमेंट्स तिथे आणू, एवढ्या दिवसामध्ये आम्ही एवढा कार्गो वाढवू, एवढ्या दिवसामध्ये आम्ही इतके लोक तिथे पोस्ट करू, आणि ते सगळे टाईमलाईन्स आम्ही पाळले.
हं, हं. हं, हं. ओके.
त्याच्यामुळे जिथे काही शेकडोमध्ये कंटेनरचा फक्त व्यवसाय होता, तो जवळ 1 लाख कंटेनरपर्यंत पोहोचला आणि 20 लाख टन असा बल्क कार्गो त्या पोर्ट्समधून सुरू झाला.
हं. हं, हं.
आणि इराणच्या लोकांचा भारताच्या इंटेन्शनबद्दलचा जो गैरसमज आहे तो दूर झाला.
तो दूर झाला.
आणि 2023-24ला मेमध्ये 10 वर्षाचा आपण लॉंग टर्म करार साईन केला.
हं, हं. सर, हरित पोर्ट आणि सस्टेनेबिलिटी म्हणजे त्यातला टिकाऊपणा याला आता खूप महत्त्व आलेलं आहे. तर तुम्ही JNPA साठी त्या दृष्टिकोनातनं कुठली पावलं उचलली?
आपल्या सगळ्यांना आता हे कळून चुकलंय की ग्लोबल वॉर्मिंग हे सत्य आहे
हो. अगदी.
आणि डेव्हलप्ड नेशन्स काय करतायत, त्यांचे पोर्ट्स काय करतायत आणि मग आपण करू, ही भूमिका आम्ही दूर ठेवली आणि आपल्याला जे करता येईल ते आपण केलं पाहिजे या दृष्टीने आम्ही आमची पावलं उचलली.
हं, हं, हं. हं.
आज JNPAमध्ये 60% पॉवर ग्रीन पॉवर आहे, ती पुढच्या 5 वर्षात 100% होईल.
हं, हं.
JNPAमध्ये जे 1000 ट्रक्स आमच्या कस्टम बॉन्डेड एरिया ज्याला म्हणतो तिथे चालतात, ते पुढच्या वर्षापर्यंत 100% इलेक्ट्रिकल होणार आहे आणि त्याच्यामध्ये 25% आत्ताच इलेक्ट्रिकल झाले आहेत.
हं, हं. क्या बात! हं, हं.
JNPAमध्ये 34% भाग हा ग्रीन आहे, तो आम्ही 40% पर्यंत वाढवतोय. त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात वृक्षांची लागवड आम्ही तिथे करतोय.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा शिप्स आपल्या पोर्टवर येतात तर साधारण 20 ते 21 तास त्या थांबतात, तेव्हा त्यांचं इंजिन्स चालतं आणि पोल्युशन होतं.
हं.
JNPA आता नवी मुंबईचा भाग झाला आहे, पॉप्युलेशन्स वाढली, म्हणून पुढच्या एक वर्षामध्ये ज्या शिप्स येतील ते त्यांचं इंजिन बंद करतील आणि क्लीन इलेक्ट्रिसिटी घेतील, त्याच्यामुळे तिथलं पॉल्युशन बंद होईल.
हं. ओके.
या दृष्टीनेही आम्ही आमचं बर्ड्सला इक्विप करायचं काम सुरू केलं आहे.
हं.
थोडक्यात पुढच्या 2 वर्षात JNPA हे बंदर 80% संपूर्णपणे हरित बंदर म्हणून होईल.
क्या बात है! त्याच्यात तुमचं खूप मोठं योगदान आहे सर. सर, समुद्र क्षेत्र व्यवसाय ह्याच्याकडे म्हणजे एकूणच पोर्ट्सचं जे काही सध्या बदलतंय स्वरूप आणि खूप चांगलं आंतरराष्ट्रीय स्तरावरही त्याचं नाव होतंय आणि प्रगती होताना दिसतेय. त्यावेळेला समुद्र क्षेत्र व्यवसायाकडे तुम्ही पुढच्या 10 वर्षात कसं काय बघताय? काय वाटतं तुम्हाला त्याच्या प्रगतीमध्ये?
भारत या क्षेत्रामध्ये नेहमीच आपली कपॅसिटी ही आपल्या गरजेपेक्षा जास्त ठेवत आलं आहे.
हं.
आपण एक कॉलनी होतो, त्याच्यामुळे सुरुवातीपासून या क्षेत्राकडे सरकारचं लक्ष आहेच. परंतु मागील 10 वर्षात ज्या झपाट्याने आपला प्रवास होतोय, ज्या वेगाने आपली प्रगती होते, त्याला अनुसरून आपल्याला फार मोठ्या प्रमाणात पोर्टची क्षमता पण वाढवावी लागणार आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे.
हां.
एक तर वाढवण प्रकल्पच आपली कंटेनर क्षमता डबल करणार आहे भारताची.
हं, हं. हं, हं.
म्हणून या क्षेत्रामध्ये आणि याला संलग्न जे क्षेत्र आहेत लॉजिस्टिक, याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध आहे.
हां.
याच्यामध्ये व्यवसायाच्याही संधी उपलब्ध आहेत आणि जे नवीन पिढी आहे, जे इंजिनियर्स आहेत, MBA करणारे आहेत किंवा इतर स्किलिंग घेणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी पण फार मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध आहे.
हं. हं.
आणि महाराष्ट्र या क्षेत्रामध्ये या शतकामध्ये सुद्धा अग्रेसरच राहणार आहे.
हां.
त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या कॉलेजेसने, युनिव्हर्सिटीजने आपले कोर्सेस हे लॉजिस्टिक आणि सागरी क्षेत्रासाठी अनुकूल असे करण्याची गरज आहे, ज्यामुळे जे नवीन जी पिढी येते, जे नवीन स्किल्ड लेबर फोर्स जो येतोय, मग तो अभियांत्रिकी क्षेत्रात असो, क्रूजमध्ये सगळे क्षेत्र हॉस्पिटॅलिटीचे खुले होणार आहेत, त्यासाठी आपल्याला गिअर अप जे आपण म्हणतो त्याची गरज आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी समग्रपणे विचार करण्याची गरज आहे.
तयार तयार करायची गरज. हं, हं, हं. अगदी, अगदी. मला असं वाटतं खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही आत्ता मांडला, की इकडे एकीकडे आपण सतत म्हणतोय, की तरुणांना नोकऱ्या नाहीयेत, त्यांच्यासाठी संधी उपलब्ध नाहीयेत आणि त्यावेळेला तुम्ही आत्ता जे म्हटलं, की अशा पद्धतीचा करिक्युलम कॉलेजेसने तयार केला पाहिजे आणि जो या क्षेत्राशी संबंधित असला पाहिजे, जेणेकरून अधिक तरुणांना इकडे वळता येईल आणि याच्याकडे येता येईल. बरोबर आहे?
बिलकुल, म्हणजे तुम्ही जो मुद्दा मांडला तो सुस्पष्ट आहे आणि याच्यामध्ये काही फार करण्याची गरज नाही आहे. समजा एखादा सिव्हिल इंजिनिअरिंगचा जो कोर्स आहे त्याच्यामध्ये एक वर्ष ॲक्च्युअल पोर्ट्सवर जाऊन जर त्यांना काम करण्याचं, त्याला हायब्रिड इंजिनिअरिंगचा कोर्स, तो माझ्या वेळेस पण होता.
हं. हं, हं, हं.
मी 93ला पासआउट झालो तेव्हाही हायब्रिड कोर्स होते, पण ते त्यावेळेस जस्ट सुरू झाले होते.
हं, हं. हं, हं.
ते फार मोठ्या प्रमाणात त्याचा विस्तार करण्याची गरज आहे आणि जे आपण क्लासरूम बरोबर अशा पद्धतीचे कोर्सेस करून जर याच्यामध्ये मोठ्या मोठ्या कॉलेजेसने पुढाकार घेतला तर आपल्या महाराष्ट्रातल्या खूप लोकांना आपण त्या दृष्टीने फ्युचर रेडी ज्याला म्हणतो तयार करू शकतो.
हं. अगदी. आणि मला असं वाटतं तरुणांना एक वेगळा दृष्टिकोन मिळेल. त्यांच्याकडे प्रचंड बुद्धिमत्ता आहे, त्याला चालना मिळेल आणि त्यांच्या त्या बुद्धीचा वापर करून आणखीन चांगल्या डेव्हलपमेंट्स या क्षेत्रात सुद्धा करता येतील. IRS म्हणून तुम्ही गृह मंत्रालय असेल किंवा दळणवळण मंत्रालय असेल, टॅक्स डिपार्टमेंट असेल, तुम्ही अनेक वेगवेगळ्या त्यांच्या सेक्टर्समध्ये काम केलेलं आहे. त्याचा उपयोग तुम्ही आत्ता जे काही JNPAमध्ये काम करता आहात, प्रशासनामध्ये अत्यंत वरच्या पोस्टवरचे प्रशासकीय अधिकारी उपाध्यक्ष म्हणून काम करतात, त्यामध्ये तुम्हाला कसा होतो किंवा तुम्ही कसा करून घेता?
तुमच्या अनुभवाचा उपयोग तुम्हाला तुमच्या कामामध्ये नेहमी होत असतो, जर तुमचा जो पूर्वीचा अनुभव तुम्ही आत्मसात केला असेल. माझे टॅक्सेशनमध्ये असो किंवा गृहमंत्रालय आणि इतर अनुभव याचा उपयोग मला वाढवणच्या ज्या विभिन्न क्लिअरन्ससाठी ज्या मला प्रक्रिया कराव्या लागल्या त्याला फार मोठ्या प्रमाणात झाला.
हं. हं.
उदाहरण एक द्यायचं झालं तर मी तहसीलदार म्हणून सुद्धा 3 वर्ष काम केलं आहे.
हं.
त्याच्यात एकच वर्ष मला ऑन the job मिळालं. तर लँड ॲक्विजिशनचा जेव्हा विषय आला तर मला माझा तो अनुभव कामी आला. जेव्हा मी एखाद्या मंत्रालयात जातो आणि ती फाईल तिथे क्लिअरन्सला जाते, तर मी 5 वर्ष विभिन्न मंत्रालयात काम केलं असल्यामुळे मला टेबलाच्या त्या बाजूचं जे थिंकिंग आहे ते माहीत असतं की हे काय प्रश्न विचारणार आहे.
हं, हं. माइंड सायकॉलॉजीचा अंदाज.
हां, आणि आपल्याला ते काय पाठवणार आहे ते ॲनालिसिस करूनच तुम्ही प्रस्ताव पाठवला.
हां. अगदी खरं आहे.
त्याच्यामुळेच एक प्रकल्प पब्लिक हिअरिंगपासून तर टेंडर अवॉर्डपर्यंत एका वर्षात झाल्याचं उदाहरण मला तरी माहीत नाही, आणि तोही एवढ्या मोठ्या स्केलचा.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यासाठी या सगळ्या अनुभवाचा आणि जे लाईक माइंडेड लोक आहेत, विभिन्न अधिकारी, त्यांचा सहकार्याचा फार मोठा उपयोग झाला.
फार छान सांगताय सर तुम्ही हे सगळं. भरभक्कम अनुभव आणि दूरदृष्टी यांचा उत्तम संगम म्हणजे उन्मेष वाघ सर. सर, एक छोटासा ब्रेक घेते. मंडळी कुठेही जाऊ नका, बघत रहा दीपस्तंभ सोन्याचे.
दीपस्तंभ सोन्याचे.
नमस्कार. ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सर, पुन्हा तुमचंही स्वागत. एका अत्यंत व्यक्तिगत आणि पर्सनल अशा प्रश्नाकडे वळतीये. मी 3-4 वेळा तुम्हाला वेगवेगळ्या कामांच्या माध्यमातून आपण भेटलो. तुम्ही अत्यंत सॉर्टेड, कूल आणि खूप फोकस्ड आहात असं प्रत्येक वेळेला जाणवलं. कारण तुमच्या सगळ्यांवर कामाचं इतकं प्रेशर असतं, इतकं वर्क प्रेशर असतं, पण तुमच्या चेहऱ्यावर ते कधीच दिसलं नाही. कमाल शांतता आम्हाला कायम बघायला मिळते. काय करता, मेडिटेशन वगैरे करता का?
मी जे मेडिटेशन्स किंवा दररोजचा जो व्यायाम आहे त्याबाबत मी रेग्युलर आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही तुमचं स्वतःचं व्यक्तिगत शरीर आणि मन जर निरोगी नाही ठेवू शकत तर तुम्ही बाकी काहीही नाही करू शकत.
हां. हां. अगदी खरं आहे.
माझे जे छंद आहेत त्याच्यात मला रमायला आवडतं आणि त्याच्यामुळे ते जर तुम्ही नीट जोपासलं तर ह्या सगळ्या गोष्टी आरामात जमतात असं मला असं वाटतं की हे काही फार मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. बेसिक बेसिक गोष्टी ह्या आपल्याकडे आहेत जे.
मला वाटतं आणि या बेसिक गोष्टी संस्कारातनं येतात. ज्या कुटुंबात तुम्ही वाढत असता, तिथे आई-वडील जे संस्कार तुमच्यावर करत असतात, त्याचं हे बाळकडू मला वाटतं तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये खरं तर बघायला मिळतंय असं म्हणायला हरकत नाही. साधा जीवन उच्च विचार बने हमारा हृदय उदार असं म्हटलंय, ते तुमच्याकडे पाहून पदोपदी जाणवतं. खूप छान वाटतंय सर तुमच्याशी गप्पा मारून. खरं हा वेळ कमी पडतोय असं वाटतंय, पण घड्याळ खुणावतंय, कुठेतरी थांबायला पाहिजे. आपला हा सगळा अनुभव, आपण केलेलं कार्य हे खरोखर नक्कीच खूप समोरच्या पिढीला मोटिव्हेट करणार आहे, काहीतरी मेसेज देणार आहे. तुमचे भविष्यातले जितके स्वप्न आहेत ते सगळे स्वप्न पूर्ण होऊ दे अशी विधात्याला प्रार्थना करते आणि आपली रजा घेते.
नमस्कार.
आज आपण आमच्या स्टुडिओत आलात त्याबद्दल आपले मनापासून आभार.